मित्रांनो, देशभरातील शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत फार्मर आयडी उपलब्ध करून दिले जात आहेत आणि हेच फार्मर आयडी बनवलेल्या शेतकऱ्यांना आता एक एक लाभ देण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्याच अंतर्गत एक महत्वाचा असा लाभ तो म्हणजे ऑनलाईन पीक कर्ज, अर्थात या शेतकऱ्यांना दिली जाणारी केसीसी कार्ड. मित्रांनो, याच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि महत्वपूर्ण असा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी याची जी काही पार्श्वभूमी आहे ती थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅक योजना आणण्यात आलेली आहे. अठ्ठावीसशे सत्तेचाळीस कोटी रुपये खर्च करून शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाशी या डिजिटल युगाशी जोडण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून केला जातोय. शेतकऱ्यांच्या जमिनीची माहिती आधार कार्डला लिंक करणं, शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचा तपशील पूर्णपणे आधार कार्डला जोडणं, शेतकऱ्यांच्या प्रत्येक पिकाची माहिती जोडणं, शेतकऱ्याच्या उत्पादनाची माहिती जोडणं, शेतकऱ्यांना हवामानविषयी सल्ले देणं, शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या राबवल्या जाणाऱ्या कृषी योजनांचा लाभ या ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून फार्मर आयडीच्या माध्यमातून देणं, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, पीक विमा हे सर्व या फार्मर आयडीच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर या शेतकऱ्यांची असलेली पीक कर्जाची गरज, शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या विविध ज्या काही पायाभूत सुविधा आहेत या निर्मिती करण्यासाठी लागणाऱ्या कर्जाची गरज ही सुद्धा याच ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून ओळखून त्या शेतकऱ्यांना या पायाभूत सुविधांसाठी किंवा शेतीसाठी जी काही दिली जाणारी पीक कर्ज आहे ही सुद्धा उपलब्ध करून दिली जाणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी आपण पाहिलं होतं की पहिल्या टप्प्यामध्ये ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत पीएम किसानच्या लाभार्थ्यांचे फार्मर आयडी जनरेट करायला सुरुवात झाली होती. फार्मर आयडी जनरेट झालेल्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई, पीक विमा असेल किंवा जे काही इतर बाबी असतील, कृषी योजनांचे लाभ असतील, हे पूर्णपणे या ठिकाणी बंधनकारक करण्यात आले होतं. प्रत्येक ठिकाणी आता फार्मर आयडी मागितला जात आहे. मित्रांनो, याच्याच मध्ये आपण पाठीमागे सुद्धा एक अपडेट घेतलं होतं की ज्या शेतकऱ्यांचे आता फार्मर आयडी जनरेट झालेले आहेत त्या शेतकऱ्यांना जनसमर्थ पोर्टलच्या माध्यमातून केसीसी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. अर्थात ज्या शेतकऱ्यांकडे पीक कर्ज आहे, ज्या शेतकऱ्यांकडे पीक कर्ज नाही, तर ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज आहे परंतु इतर पायाभूत सुविधांसाठी कर्जाची गरज आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना केसीसी कार्ड उपलब्ध करून देऊन त्याच्यामध्ये वाढ करणं किंवा त्या शेतकऱ्यांना पतपुरवठा करणं हे काही उद्दिष्ट याच्या माध्यमातून घेण्यात आलेले होते. आरबीआयच्या माध्यमातून सुद्धा यापूर्वीच एसबीआय बरोबर एक करार करण्यात आलेला होता, ज्याच्या माध्यमातून एक रुपया मध्ये या ठिकाणी पीक कर्ज आणि अगदी कुठल्याही प्रकारचे कागदपत्र न मागता, बँकेचे हेलपाटे न मारता ऑनलाईन पद्धतीने ती पीक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठीची ही सुविधा देण्यासाठीचा तो करार करण्यात आलेला होता. आता याच्याबद्दल आपण अपडेट घेतल्यानंतर बऱ्याच जणांच्या माध्यमातून विचारणा केली होते, असे करार आणि अशा बाबी फक्त कागदोपत्री राहतात. परंतु मित्रांनो, हे कागदोपत्री राहणारी बाब नाही, कारण याची अंमलबजावणी करण्यासाठी उशीर लागतो, पण होणारी अंमलबजावणी ही नक्की दिलासादायक असते. यापूर्वी आपण जनसमर्थ पोर्टल बद्दल सुद्धा माहिती घेतली होती. अखेर हे जनसमर्थ पोर्टल आता एक ऑगस्ट पासून शेतकऱ्यांसाठी सुरू केलं जाणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण यापूर्वी सुद्धा पाहिलं होतं की फार्मर आयडी जनरेट झाल्यानंतर तुम्ही केसीसी साठी एलिजिबल आहात का, अर्थात केसीसी साठी पात्र आहात का, हे तपासण्याची मुभा देण्यात आली होती. आता याच्या अंतर्गत जे शेतकरी फार्मर आयडी धारक शेतकरी जे केसीसी साठी पात्र असतील त्यांना आता केसीसी साठी अप्लाय करायची सुद्धा मुभा दिली जाणार आहे. आता यापूर्वी आपण केसीसी साठी जनसमर्थच्या पोर्टलच्या माध्यमातून अप्लाय करत असताना याच्या अंतर्गत जे व्हेरिफिकेशन होत करायचं होतं ते व्हेरिफिकेशन होत नव्हतं, कारण या पोर्टलवरती काही तांत्रिक बाबी अपूर्ण होत्या आणि आता या तांत्रिक बाबी पूर्ण करून एक ऑगस्ट पासून शेतकऱ्यांना या केसीसी चे अप्लिकेशन करता येणार आहे. माध्यमातून तुम्ही घर बसल्या किंवा जवळच्या आपल्या सीएससी सेंटरवरून, जवळच्या कॉम्प्युटर सेंटरवरून सुद्धा या केसीसी साठी अप्लाय करू शकता. मित्रांनो, किसान क्रेडिट कार्ड ज्यांच्याकडे आहे किंवा ज्यांना याचा वापर माहिती आहे त्यांना किसान क्रेडिट कार्डचं महत्व माहिती आहे. कारण किसान क्रेडिट कार्डमध्ये फक्त शेतकऱ्यांना एखाद्या पिकासाठी जर पीक कर्ज दिलं जात नाही. किसान क्रेडिट कार्ड म्हणजे तुम्हाला गाई म्हशी खरेदी करायची असेल तर त्याच्यासाठी लागणारी रक्कम तुम्ही किसान क्रेडिट कार्ड मधून वापरू शकता. तुम्हाला जर विजेच्या पंपाची मोटर घ्यायची असेल, तुम्हाला तुमच्या कृषी अवजारांची खरेदी करायची असेल किंवा तुम्हाला इतर काही बाबी असतील ज्या शेतीमध्ये आवश्यक असतील, अशा बाबी खरेदी करण्यासाठी सुद्धा त्याच्या अंतर्गत कर्ज उपलब्ध करून दिली जातात. हेक्टरी एक लाख सदुसष्ट हजार रुपयाची जी काही मर्यादा होती ती तीन लाख रुपयापर्यंत आणली होती. तीन लाखावरून आता ती पाच लाख रुपयापर्यंत नेलेली आहे. किसान क्रेडिट कार्ड नेमकं कसं दिलं जातं, त्याच्यामधली मर्यादा कशी वाढते, जुना एक व्हिडिओ आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तो देखील तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे दिलासादायक आणि महत्वपूर्ण असं अपडेट होतं, ज्याच्यामध्ये आता शेतकऱ्यांना फार्मर आयडी जनरेट झालेल्या शेतकऱ्यांना एक ऑगस्ट पासून जनसमर्थ पोर्टलवरती केसीसी साठी अप्लाय करता येणार आहे. धन्यवाद.